सहयोग करें कार्यक्रम के अंदर।
प्रभू रामचंद्राच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या नाशिक भूमीमध्ये आपण आहोत, तपोवनामध्ये. आणि आज धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांचा आज बागेश्वर धाम यांचा आज संत सभा होती आणि त्याप्रमाणे दर्शन देखील होतं आणि भाविकांना प्रबोधन देखील करणार होते आणि 5चा टाईम दिलेला होता, परंतु आता झाले 9:30. जवळपास 1.5 ते 2 लाख भाविक या ठिकाणी 5 वाजेपासून
हमारे पुलिस
बागेश्वर धाम धीरेंद्र शास्त्री यांची वाट बघत होते.
आप सबकी चिंता
या ठिकाणी अक्षरशः या ठिकाणी भाविकांचा आता 9:30 झालेले आहेत आणि संयम सुटलेला आहे आणि अजूनही संयोजकांनी सांगितलेलं नाहीये की महाराज येता की नाही येत, ही घोषणा अजून झालेली नाहीये.
हम सबको है कि इस बच्चों को
भाविकांमध्ये खूप उत्साह होता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त होता आणि या ठिकाणी भाविक नाराज झालेले आहेत. आपण विचारूया, कुठून आला होता दादा आपण?
नाशिकवरून आलो होतो. खूप इच्छेने आलो होतो की बाबा बाबा भेटतील आणि बाबांचं चांगलं दर्शन होईल, पण थोडं
धीरेंद्र कुमार शास्त्री यांचं दर्शन घेण्यासाठी आज भाविक मोठ्या प्रमाणात उत्सुक होते. दादा, काय म्हणाल तुम्ही?
हॅलो, आम्ही 4 वाजेला इथं आलो. आम्हाला वाटलं बाबा वेळेवर येतील, पण काही आले नाही. 5:30 वाजेला आम्हाला सांगण्यात आले की बाबा एअरपोर्टवर उतरले. आम्हाला फार आनंद झाला, पण नंतर आमचा फार आनंदावर विरजण पडले.
महाराजांनी मेसेज देखील पाठवला. हेलिकॉप्टर नादुरुस्त झालं, त्यामुळे या ठिकाणी त्यांना येण्यास उशीर झाला. अजूनही आयोजकांतर्फे सांगण्यात आलेलं नाहीये. दादा, काय म्हणाल तुम्ही?
श्रीरामचंद्र देवांची भूमी इथं.
हो, हो, हो.
ते इथं आले नाही. आपले एवढी मोठी गंगा आहे, त्यानंतर आपले आंजनेय इकडं. बाबा इथून जर वापिस जातात तर मग त्यांचा अर्थ काय राहिला बागेश्वर धामचा?
येतील ना, येतील ना.
कसं काय येतील? एवढं जर आयोजकांनी एवढं लांब लावून माणसं आले तर इथं कसं काय राहणार? असं एवढं सकाळपासून उपाशी तापाशी आले, बिना अन्न पाण्याचं आले तर कसं काय? हा?
या ठिकाणी
10 वाजेनंतर आचारसंहिता लागू होते.
हा, मग ते अचानक सांगते आमची तब्येत बिघडली, कसं काय असं चालणार?
कुठल्या अपेक्षा
तब्येत नाही बिघडली, हेलिकॉप्टर खराब झालेला आहे.
हेलिकॉप्टर कसं काय? हेलिकॉप्टर
नाराजी दिसत आहे.
तुकाराम महाराजांनी सांगितले, वाळूचे कण रगडितात तेलही गळे. तुम्ही प्रयत्न करा, नक्कीच यशस्वी होणार. वाट बघा, महाराज नक्की येतील अशी अपेक्षा आहे सर्व भक्तांची.
बघा.
त्यामुळे सर्वांनी अजून सर्वांना जोश कमी झालेला नाही. त्यामुळे सर्व भाविक भक्त आहे ना अजूनही थांबलेले आहेत तेवढ्याच जोशाने, कारण की त्यांना फक्त महाराजांना भेटण्याची आस आहे.
आम्हाला फक्त बघायचंय.
महाराजांना भेटण्याची आस आहे.
9 वाजून 35 मिनिटं झालेले आहेत. अजूनही महाराज येतील आणि त्यांचं मुख दर्शन या ठिकाणी देतील अशी भाविकांना आशा आहे.
आपण काय म्हणाल दादा?
नहीं, हम तो आए थे, 4 बजे से आए इधर.
कहाँ से आए?
हरियाणा का हूँ मैं, इधर रहता हूँ.
हाँ, हरियाणा से है, लेकिन नासिक में रहते हैं. हाँ, तो क्या लगा आज आपको?
मैं 4 बजे आया, 5 बजे का टाइम दिया था, 5 बजे नहीं आए तो हम इधर खड़े. अभी 9 बजे, 9:30 हो गए.
तर हरियाणा वगैरे अनेक जालना, परभणी, जळगाव, नांदगाव इतर ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक आलेले होते. त्र्यंबकेश्वरवरून देखील भाविक आलेले होते.
12 वाजेपासून आलेले.
या ठिकाणी नाराज झालेले आहेत.
अमरावतीवरून नाशिकवर आलो आम्ही, माहिती का? आणि या बाय, पोरीचा पाय पाय दाखव बाळा.
अरे बापरे.
8 वर्षाची मुलगी आहे. म्हणे, पप्पा मी हात जोडते, म्हणे दर्शनाला जाऊ म्हणे आपण.
या ठिकाणी धीरेंद्र कृष्ण शास्त्री बागेश्वर धाम हे महाराज या ठिकाणी उपस्थित नाशिकला होऊ नाही शकले. त्यामुळे या ठिकाणी बघा, ज्येष्ठ नागरिक आहेत, बाबा हे देखील आलेले होते या वयात कार्यक्रम बघण्यासाठी. जवळपास 1.5 ते 2 लाख लोकांची, भाविकांची या ठिकाणी उपस्थिती होती. काय म्हणाल तुम्ही, कुठून आला होता?
माझं नाव माणिकराव देशमुख. मी आडगाव शिवराज जत्रा जवळ राहतो. बागेश्वर बाबांचा कार्यक्रम म्हणून दर्शन होईल आणि दोन चांगले विचार ऐकायला भेटतील या आशेने आलो होतो, परंतु त्यांचं विमानातच काहीतरी खराब झाल्यामुळं ते येऊ शकले नाही. तरी आपण नाराज झालो तरी पण आता तो त्यांचाही इलाज नव्हता. विमान खराब झाल्यामुळे ते पोहोचू शकले नाही, त्यामुळे आता मी घरी जातो.
अतिशय चांगलं असं कारण सांगितलं आहे, कारण शेवटी विमान या ठिकाणी खराब झालेलं आहे. दोनदा फ्लाईट खराब झाल्याचं कारण सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हा जो सत्संग संत सभा होती आणि प्रबोधन होतं, मार्गदर्शन होतं भाविकांना, हा जो ठेवलेला संत सभा ही या ठिकाणी होऊ शकली नाही. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.
और कोई अपना मोबाइल की बैटरी खत्म मत करना, क्योंकि हनुमान जी महाराज की ये जो लाइन है, ये आपके सभी संकट दूर होने का विराम देगा। ये कभी मोबाइल मिला तो ये आपका भाई सूरज खान आपके बीच में आकर के आपको सेवा देगा। जोरदार जयकारा, बोल सनातन धर्म की, बोल हनुमान जी महाराज की, बोल सियावर रामचंद्र भगवान की, भारतीय और हमारे कार्यकर्ता जितने हैं वो भी हाथ ऊपर करके, वो तेरा बागेश्वर दरबार, तेरा बागेश्वर दरबार, तन्ने पूजे यो संसार, तेरा बागेश्वर दरबार, तन्ने पूजे, तन्ने कहना राम राम, मन्ने अच्छा लगे से, तन्ने कहना राम राम मन्ने। देखिए।
पीछे वाले भी वो तेरा बागेश्वर दरबार. संत.